नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर मित्रांनो, चौदाशे सत्तावन्न पोस्ट I T I इन्स्ट्रक्टरची जी भरती आहे ते परत लांबणीवर जाण्याचे चान्सेस आहेत, कारण की डिप्लोमा वर्सेस डिग्री केसमध्ये मॅट कोर्टाने, मॅट औरंगाबाद कोर्टाने, संभाजीनगर कोर्टाने जो निकाल दिलेला होता डिग्रीच्या बाजूने, त्याच्या विरोधामध्ये जे आहे ते विरोधी पक्ष जो आहे तो हायकोर्टामध्ये गेलेला आहे आणि आता हायकोर्टामध्ये या केसची सुनवाई होणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे जी भरती प्रक्रिया आहे ते परत लांबणीवर जाण्याची शक्यता याच्यामध्ये वर्तवली जात आहे. भरपूर केसेसमध्ये ही भरती फसलेली आहे, त्याच्यामुळे जी प्रक्रिया आहे ती लांबणीवर जातच आहे. ठीक आहे, जे मुद्दे मुले जॉईन झाले आहेत त्यांनी जे जे जॉईन केलेले आहे त्यांचा जो लक आहे ते चांगला आहे, परंतु बाकीचे जे विद्यार्थी आहेत ते परत पुन्हा अटकलेले आहे याच्यामध्ये आणि भरपूर काही विद्यार्थ्यांचे याच्यामध्ये आर्थिक नुकसानसुद्धा या कोर्ट केसमध्ये होत आहे. आर्थिक नुकसान नुकसान होत आहे, अभ्यासाचे नुकसान होत आहे आणि मुले जे आहे ते एका प्रकारे टेन्शनमध्ये या भरतीमुळे आलेले आहे, कारण की कोर्ट केसेस जे आहे ते थांबण्याचं नाव या भरतीवरचं घेत नाही आहे. ठीक आहे, तर हायकोर्टामध्ये आता ही केस गेलेली आहे. आता हायकोर्टामध्ये ही केस किती दिवस चालेल आणि हायकोर्टाचा निर्णय काय येईल त्याच्यावर आता पुढचे प्रोसेस डिपेंड राहणार आहे चौदाशे सत्तावन्न पोस्टच्या संदर्भात. आणि आता नंतर जी सातशे बहात्तर पोस्टची भरती आहे मित्रांनो, मी अगोदरच तुम्हाला सांगितलेलं होतं की दोन महिन्याचा जो टाईम आहे तो डी बी टीने मागितलेला होता सातशे बहात्तर पोस्टच्या संदर्भात आणि याची जी प्रोसेस सुरू होण्याची शक्यता आहे ते चार तारखेनंतर म्हणजे चार जूनच्या नंतर सुरू होण्याची शक्यता आहे, निवडणुकीचा निकाल आल्याच्या नंतर. ठीक आहे, तर समजून घ्या चार जूननंतर ही प्रोसेस सुरू सुरू व्हायला एक हप्तासुद्धा लागू शकतात आणि पंधरा दिवससुद्धा लागू शकतात. तर बाकीची जी भरतीची प्रक्रिया आहे ती आता आपल्याला सातशे बहात्तर पोस्टची जी प्रक्रिया ती चौदाशे सत्तावन्नच्या अगोदर होण्याची दाट शक्यता आहे, कारण की चौदाशे सत्तावन्नची जी भरती आहे ती हायकोर्टामध्ये आता प्र पुन्हा फसणार आहे. ठीक आहे, तर बघूया आता कोर्टाचा डिसिजन काय येते आणि तोपर्यंत जे आहे ते मुलांनी ह्या भरतीच्या संदर्भात फार संयम बाळगलेला आहे आणि हा संयम आता पुन्हा तुम्हाला काही दिवस पुन्हा बाळगावा लागणार आहे मित्रांनो. डिग्री असो किंवा डिप्लोमा असो, दोन्ही विद्यार्थ्यांचे याच्यामध्ये जे आहे ते एका प्रकारे नुकसानच होत आहे, कारण की केसवर केसेस चालू असल्यामुळे जो मधातला पर्याय आहे, जो मधातला उपाय आहे तो अजूनपर्यंत निघालेला नाही आणि ज्या बाजूने केस लागेल त्याच्या विरोधात परत समजा हायकोर्टाने जर निकाल दिला कोणाच्याही बाजूने का देईना, तर परत ही केस जी आहे ती सुप्रीम कोर्टातसुद्धा जाऊ शकते का याच्यावरसुद्धा आपल्याला काही बघावे लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे भरती प्रक्रिया ही जी आहे ते परत लांबणीवर जाण्याचे आणखी चान्सेस आहे. ठीक आहे, बाकी काही अपडेट माहिती आणखी मिळाली मित्रांनो तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य आम्ही चॅनलच्या माध्यमातून करत राहू. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.